बिहारच्या निवडणुकांचे निकाल आले आणि काय, सगळ्यांनाच एक मोठा धक्का बसला. म्हणजे बघा, एनडीएला इतका मोठा विजय मिळेल हे स्वतः त्यांच्या नेत्यांनाही वाटलं नसेल आणि महागठबंधनची अशी अवस्था होईल याची तर राजकीय पंडितांनी कल्पनाही केली नसेल. तर मग या अनपेक्षित निकालामागे नेमकं काय दडलंय? यामागचं नरेटिव्हचं राजकारण काय होतं? चला, आज आपण हेच सविस्तरपणे समजून घेऊया. खरं तर या निवडणुकीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्यच हे आहे, निकाल असा लागला की सगळेच, म्हणजे पोलस्टर्स, नेते, राजकीय विश्लेषक सगळेच अक्षरशः चकित झाले. जवळपास प्रत्येकाचे अंदाज साफ चुकले होते. आता इथे बघा, या आकड्यांवरून सगळं चित्र स्पष्ट होईल. बहुतेक एक्झिट पोल तर अक्षरशः तोंडावर पडले. म्हणजे बघा, जवळजवळ सगळ्यांनी एनडीएला एकशे तीस ते एकशे पासष्ट जागा मिळतील असं भाकीत केलं होतं. पण प्रत्यक्षात काय झालं? एनडीएने थेट दोनशेचा आकडा पार केला आणि महागठबंधन, त्यांना सत्तर ते एकशे आठ जागा मिळतील असं वाटत होतं, पण ते पन्नासच्या आतच अडकले. यावरून एक गोष्ट तर स्पष्ट होते की बिहारच्या मतदारांनी आरजेडी काँग्रेसच्या महागठबंधनला साफ नकारलं.
तर मग प्रश्न हा आहे की असं नेमकं काय झालं? एनडीएच्या जागा इतक्या कशा वाढल्या आणि महागठबंधनाला इतका मोठा धक्का कसा बसला? बरं, यामागे कारणं तर अनेक आहेत, पण या निवडणुकीत सगळ्यात महत्त्वाचा ठरला तो म्हणजे नॅरेटिव्हचं पॉलिटिक्स. हो, म्हणजेच परसेप्शनचा खेळ. चला तर मग, हा माइंड गेम होता तरी काय, तेच बघूया.
म्हणजे बघा, ही निवडणूक फक्त विकासाच्या मुद्द्यांवर किंवा धोरणांवर लढली गेलीच नाही. खरी लढाई होती ती मतदारांच्या मनात कोणती गोष्ट जास्त प्रभावीपणे बसवली जाते याची. आता हे परसेप्शनचं राजकारण म्हणजे नेमकं काय? तर सोप्या भाषेत सांगायचं तर लोकांच्या मनात एक विशिष्ट भावना निर्माण करायची, मग ती लाभाची असो किंवा नुकसानाची, भीतीची असो किंवा सुरक्षिततेची, आणि मग त्या भावनेला सतत हवा देत राहायचं. हा एक प्रकारे माइंड गेम आहे आणि जो कोणी हा गेम प्रभावीपणे खेळतो तोच जिंकतो.
आता ह्या माइंड गेममध्ये पहिली चाल खेळली ती महागठबंधनाने. त्यांनी एक असं नरेटिव्ह सेट केलं की सुरुवातीला सत्ताधारी एनडीए चांगलीच बॅकफुटवर गेली होती. तर झालं असं, निवडणुका जाहीर होण्याच्या आधीच निवडणूक आयोगाने मतदार याद्यांचं एक विशेष पुनरीक्षण म्हणजे एस एस आर सुरू केलं. यावर महागठबंधनने लगेच आक्षेप घेतला. त्यांचा आरोप होता की विशिष्ट मतदारांची नावं यादीतून मुद्दाम वगळली जात आहेत. हे प्रकरण अगदी सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं, पण कोर्टाने काही प्रक्रियेला स्थगिती दिली नाही. मग काय, राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांनी वोट अधिकार यात्रा काढली आणि भाजप निवडणूक आयोगाला हाताशी धरून वोट चोरी करतेय हा मुद्दा चांगलाच पेटवला.
आणि खरं सांगायचं तर सुरुवातीला महागठबंधनची ही स्ट्रॅटेजी एकदम कामी येत होती. वोट चोरीच्या आरोपांमुळे बीजेपी आणि जेडीयू खरंच बॅकफुटवर गेले होते. तेव्हा असं चित्र होतं की या नरेटिव्हचा जबरदस्त फटका एनडीएला बसणार.
आता हे जे नरेटिव्ह सेट झालं होतं, त्याला तोडण्यासाठी एनडीएलाही तितकाच प्रभावी काहीतरी मुद्दा हवा होता आणि मग त्यांनी एक असा भावनिक पलटवार केला की निवडणुकीचं पूर्ण चित्रच बदलून गेलं.
इथे आपल्याला दोन नॅरेटिव्हमधला फरक अगदी स्पष्ट दिसतो. बघा, एका बाजूला महागठबंधन वोट चोरी, निवडणूक आयोग, मतदार यादीतले घोळ अशा टेक्निकल मुद्द्यांवर अडकून होतं, तर दुसरीकडे एनडीएने थेट लोकांच्या भावनांना हात घालणारे मुद्दे उचलले. जंगलराज, भूतकाळाची भीती, सुशासन, विकास. ही लढाई केवळ मुद्द्यांची नव्हती, तर ती भावनांची लढाई होती.
महागठबंधनच्या त्या टेक्निकल आरोपांना एनडीएने एकाच पण अत्यंत शक्तिशाली आणि भावनिक प्रश्नाने उत्तर दिलं. पंतप्रधान मोदी असोत, अमित शाह असोत किंवा नितीश कुमार, एनडीएचे सगळे मोठे नेते आपल्या सभांमधून लोकांना एकच प्रश्न विचारत होते, तुम्हाला बिहारमध्ये परत जंगलराज आणायचंय का? त्यांनी लालूप्रसाद यादव यांच्या काळातल्या जंगलराजची आठवण करून दिली आणि विकासासमोर थेट भीतीचा पर्याय ठेवला.
आणि एनडीएची ही स्ट्रॅटेजी कमालीची यशस्वी झाली. सुशासन विरुद्ध जंगलराज हा मुद्दा इतका प्रभावीपणे लोकांपर्यंत पोहोचवला गेला की तो वोट चोरीचा मुद्दा कधी मागे पडला हे कळलंच नाही. आणि इथेच महागठबंधनची मोठी चूक झाली. त्यांनी या नव्या नॅरेटिव्हला उत्तर देण्याऐवजी ते आपल्या त्याच जुन्या मुद्द्याला धरून बसले.
पण प्रश्न हा आहे की एनडीएचा हा पलटवार इतका यशस्वी का ठरला? लोकांच्या मनातला एक विचार पुसून दुसरा विचार टाकण्याच्या या परसेप्शनच्या खेळात एनडीएला एवढं मोठं यश कसं मिळालं? चला, यामागची काही महत्वाची कारणं बघूया.
याचं एक मोठं कारण म्हणजे महिला मतदार. त्या या निवडणुकीत खरंच निर्णायक ठरल्या. कसं? तर एनडीए सरकारने सव्वा कोटी महिलांच्या खात्यात थेट दहा हजार रुपये टाकले होते. शिवाय नितीश कुमार यांची सुशासन आणि सुरक्षिततेची एक प्रतिमा होतीच. दुसरीकडे महागठबंधने वर्षाला तीस हजार रुपये देण्याचं मोठं आश्वासन दिलं, पण त्या आश्वासनासोबत जंगलराज परत येण्याची भीती होती. मग निकाल काय लागला? महिला मतदारांनी भविष्यातल्या मोठ्या आश्वासनापेक्षा हातात आलेला पैसा आणि सुरक्षिततेची भावना याला जास्त महत्त्व दिलं, हे अगदी स्पष्ट दिसलं.
आता या टेबलमध्ये आपल्याला या दोन्ही नॅरेटिव्समधला फरक अगदी स्पष्ट दिसेल. महागठबंधनच्या वोट चोरीच्या नॅरेटिव्हमध्ये इमोशनल अपील खूप कमी होता. तो एक टेक्निकल मुद्दा होता. त्यात सातत्यही नव्हतं आणि रोखही स्पष्ट नव्हता. त्यामुळे लोकांच्या मनातली चिंता मतांमध्ये काही बदलली नाही. याच्या अगदी उलट एनडीएचं जंगलराजचं नॅरेटिव्ह, ते थेट भावनांना हात घालणारं होतं, एकदम स्पष्ट होतं आणि ते सतत पुन्हा पुन्हा लोकांपर्यंत पोहोचवलं गेलं. आणि याचा परिणाम, त्यांनी निवडणुकीची पूर्ण हवाच आपल्या बाजूने फिरवली. तर मग बिहारच्या या निवडणुकीतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. आजच्या काळात राजकारणात निवडणुका जिंकायच्या असतील तर फक्त तथ्य किंवा आकडे पुरेसे नाहीयेत. त्यापेक्षाही जास्त महत्वाचे आहे ते म्हणजे लोकांना थेट भिडणारी, त्यांच्या भावनांना हात घालणारी एक प्रभावी कथा म्हणजेच नॅरेटिव्ह तयार करणं. आणि हाच मुद्दा आपल्याला विचार करायला लावतो की निवडणुकीच्या खेळात फॅक्ट्सपेक्षा एक प्रभावी स्टोरीच जास्त महत्वाची असते का?